नमस्कार सगळ्यांना, Idea cha Bhandar या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर हॅप्पी दिवाळी सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पाहणार आहोत असं छान घरच्या घरी अगदी झिरो बजेटमध्ये आकाश कंदील कसा बनवायचा. तर चला पडदिशी सगळ्यांनीच चला कसा आकाश कंदील कसा बनवायचा आहे तर चला बघूया. तर इथं काय करायचं आहे, आपल्या घरी आपल्याकडे इथं असे पुट्टे वगैरे घरी सगळ्यांच्याच अवेलेबल असतात आणि सगळ्यांच्याच घरी आता कधी दिवाळीच्या खरेदीमुळं सगळ्यांच्या घरी पुट्टे असतात. तर अशा पुट्ट्यांचं आपण मी मगाशी माप दिलेलं आहे, स्क्रीनवरती तुम्हाला दिसायला असेल, त्या मापानुसार असं कटिंग करून घ्यायचं आहे आणि जो आपल्याला आकार किंवा डिझाईन जी हवी आहे ती तुम्ही इथं कटिंग करून घ्यायची आहे. तर कटिंग करताना काय करायचं, चारही साईडला एक एक इंच जागा सोडायची आहे आणि त्या हिशोबानं मध्ये डिझाईन टाकून कटिंग करायचे. तुम्हाला जे आवडते ती तुम्ही कटिंग केली तर चालते. तर इथं मला जे आवडते ते डिझाईन मी इथं कटिंग केलेले आहे आणि याच्यावरती तुम्हाला हवा असल्यास तुम्ही कापड लावा, नेट लावा, कागद लावा, ट्रान्सफर कोणताही तुम्हाला जे आवडतं तो त्याच्यामध्ये उपयोग करा. तर इथं काय करायचं, ग्लूगन किंवा तुम्ही फेविकॉल किंवा 700 वगैरे भरपूर बाजारामध्ये ट्यूब अवेलेबल आहेत, तर तुम्ही कोणत्याही ह्याच्याने चिकटवू शकता. तर मी इथं 700 ट्यूब आहे तर त्यांना मी इथं चिकटवून घेत आहे. तर अशा पद्धतीने इथं काय करायचं आहे, चिकटवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला इथं दिसत असेल सरळ उलटा आहे, तर मी इथं सरळ बाजू आणि उलटी बाजू चेक करून चिकटवत आहे. तर तुम्हाला जसं इथं कापड लावायचं असेल तर तुम्ही इथं कापड लावू शकताय, काहीही करू शकताय. तर अशा पद्धतीनं लावून कटिंग करून घ्यायचं आहे. आधी कटिंग करून लावायचं नाही, आधी चिकटवायचं आहे आणि मग शेवटला कटिंग करायचं आहे. तर हा कागद आहे, हा थोडासा ट्रान्सफर पण आहे आणि डिझाईन आहे तिथं दाट आहे, त्यामुळे लाईटमध्ये घातल्यानंतर खूप छान याचा इफेक्ट दिसतो. त्यामुळे मी हा कागद चूज केलेला आहे. तर तुम्हाला आता दिसत असेल तर कागदाचा जो कलर आहे तो वरती दिसतोय, तर तुम्ही त्याच्यावर कलर करून सुद्धा ती बाजू बाहेर करू शकता. तर मला त्याच्याकडं तेवढा वेळ पण नाही आहे कलर वगैरे देण्याजोगा, तर मी असंच म्हटलं चला ठीक आहे बाहेरच्या बाजूला करूया आणि पुट्टा आहे तो आतल्या बाजूला करूया. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतीही बाजू आत बाहेर केली तर चालते, परंतु दोन्ही साईडला मग डिझाईन वगैरे करावं लागेल, तेवढा वेळ पण द्यावा लागतो. तर अशा पद्धतीने हे सगळे आपण इथं पुट्टे काय करायचे आहेत, चिकटवून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला आवडते ती कापडाची सुद्धा खण फॅब्रिकसुद्धा तुम्ही याच्यामध्ये यूज केलं असेल तरीसुद्धा चालेल, ते सुद्धा खूप छान आणि उठावदार दिसतं. तर अशा पद्धतीने हे सगळे इथं चिकटवून तयार करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने चिकटवून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता तो सुद्धा किती आतली बाजू जी माझी आहे ती सुद्धा किती छान दिसत असेल. तर आता इथे हे सगळे काय करायचे आपल्याला चिकटवायचे आहेत आणि जे 8 इंच आहे तर ते एकाच साईडला करायचं आहे. अशा पद्धतीनं आपण बाजारामध्ये आपल्याला चिकटपट्टी अशी अवेलेबल आहे, तर अशा पद्धतीने हे चिकटवून घ्यायचे आहेत आणि थोडे थोडेसे कॉर्नर राखायचे, ते आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचे आहेत.
तर इथं मला जरासा टेबल कमी पडत आहे, तर मी इथं पट्टी वगैरे ठेवून पट्टीच्या मदतीनं मी ते होल्ड करण्याचा प्रयत्न करत आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही आतनंसुद्धा लावू शकता, का तर कसं होईल थोडंसं जास्त त्याला टिकाऊपणा जास्तच येईल, त्यामुळे मी दोन्हीकडं पट्ट्या लावून घेत आहेत. आणि पट्ट्या लावून झाल्यानंतर मला त्या पट्ट्या थोड्याशा झाकायच्या आहेत, जास्तच व्हाईट दिसतात, म्हणून मी इथं काय करत आहे, गोल्डन कलरची समोसा लेस आहे तर ती मी इथं लावून घेणार आहे. दिसायला खूप छान आणि सुंदर दिसते आहे, माझ्याकडे अवेलेबल, का तर मी होलसेलमध्ये खरेदी करून ठेवलेले होते त्यामुळे माझ्याकडे आहे, त्यामुळे मी समोसा लेस लावते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही लेस लावू शकता, काहीही लावू शकता. तर अशा पद्धतीने काय करायचं आहे, जी पट्टी आहे 1 इंचाची चिकटवायची तर त्याच्या दोन्ही साईडला, ह्या साईडला आणि त्या साईडला लावायची आहे, म्हणजे ते दिसायला असं दिसेल की डिझाईन केलेले आहे, आपल्याला पट्टी लावलेली आहे चिकटपट्टी असं ओळखून येणार नाही. तर अशा पद्धतीने आपण हे समोसा लेस वगैरे लावून घ्यायचे आहे. आणि जे कॉर्नर आपण थोडे थोडे शिल्लक राखले होते तर ते सगळे आतल्या साईडला असे फोल्ड करून ग्लूगननं इथं चिकटवून घ्यायचे. तुम्ही 700 ट्यूबनंसुद्धा केलं तर चालेल, तर त्यानं कसं होतं थोडासा वेळ लागतो म्हणून मी इथं ग्लूगन वापरत आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या बाजू चिकटवून घ्यायच्यात आणि एक बाजू आपली शेवट शिल्लक राहते. तर हे थोडंसं पहिल्यांदा फोल्ड करताना थोडंसं त्याला व्यवस्थित फोल्ड करून घ्या हातानं. आणि आता इथं शेवटची बाजू चिकटवताना काय करायचं आहे, तर चिकटवता येत नाही तर काय करायचं, पहिल्यांदा पसरवायचं आहे आणि पसरवून काय करायचं आहे, अर्धी चिकटपट्टी म्हणजे 1 इंचाची पट्टी आहे तर अर्धा इंचच चिकटवायचं आहे आणि अर्धा इंच बिन चिकटवता शिल्लक राखायचं आहे. तुम्हाला दिसत असेल तर ह्या अर्धा इंच राहिलेला आहे ते अशा पद्धतीने ते चिकटवायचं आहे. आणि इथं काय करायचं, आपण पट्टी घ्यायची आहे आणि पट्टीच्या मदतीने आपण हे चिकटवायचं आहे. का तर चौकोनी बॉक्स झाल्यानंतर वाकडा तिकडा दाबायचा नाही आहे, का तर जेणेकरून त्याचा आकार चेंज होऊ नये. तर अशा पद्धतीनं पट्टी लावायची आहे आणि पट्टीनं असं दाबलं ना की व्यवस्थित छान पद्धतीने ते चिकटवून जातं आणि राहिलेले जे कॉर्नर आहे ते आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपल्या इथं निम्मं काम झालेलं आहे आणि कॉर्नर वगैरे व्यवस्थित हाताने आपण दाबून व्यवस्थित करायचे आहेत. आणि तिथं शेवटच्या ह्याच्याला आपल्याला समोसा लेस लावायची शिल्लक राहते, बाकीचे तर आपण लावून घेतलेले असतात आणि तिथं बाकीचे राहिलेले आहे ते आता ते लावून घ्यायचे आहे. आणि लावताना थोडंसं काळजी घ्यायची आहे की जेणेकरून आपला जो आकार आपण तयार केलेला आहे तो आकार चेंज होऊ नये, का तर त्याच्यामध्ये कठीणपणा असा कमी होतो, का तर आपण त्याच्यामध्ये डिझाईन वगैरे कट केलेली असते, त्याच्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक काम करायचं आहे. जर तुम्हाला जास्त नाजूक हाताने काम करता येत नसेल तर तुम्ही जो आत मी पुट्टा वापरलेला आहे तो डब्बलसुद्धा तुम्ही वापरू शकता, म्हणजे डबल वापरले की अजून जरासं जास्त कठीण होऊन जाईल. तर इथं मला काही एवढी काही गरज वाटत नाही आहे, त्यामुळे मी इथं माझ्या पद्धतीने मी करत आहे. तर अशा पद्धतीने तर माझं इथं कंप्लीट झालेलं आहे लेस वगैरे लावून. तर शेवटचं जे आपल्याला चौकोन होतं त्याचाही मी इथं कॉर्नर चिकटवून घेतलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. मी तिथं होल्ड करायसाठी मी कात्री ठेवलेली आहे जेणेकरून त्याचा आकार वगैरे चेंज होऊ नये.
तर अशा पद्धतीनं आपलं इथं बाकीचं हे काम चिकटवायचं जे काम आहे ते कंप्लीट इथं झालेलं आहे. अशा तऱ्हेने हा आता आपला निम्मा इथं आकाश कंदील तयार झालेला आहे. तर आता बाकीच्या ह्याच्या याला की आपण इथं काय करायचं आहे, दोरे वगैरे जे आहेत बांधायचे आहेत तर ते स्टेप बाय स्टेप करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला काय होईल अगदी व्यवस्थित काम करता येईल. तर मला हे उलट्या हाताला होतं, तुम्हाला दिसतही नाही आहे, त्यामुळे मी ह्या साईडला बसलेले आहे थोडंसं, म्हणजे तुम्हाला दिसेल नेमकं स्टेप बाय स्टेप. ग्लूगन आहे ती थोडीशी गरम असते, हाताला चटका लागण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक काम करा. काम फास्ट होतं परंतु काळजी जास्त घ्यावी लागते. तर अशा पद्धतीने हे वरतीसुद्धा आपण काय करायचे आहे, समोसा लेस इथं लावून घ्यायचे आहे. तुमच्या आवडीचा चॉईस आहे, तुम्हाला जे हवे ते लावू शकता, परंतु गुलाबी कलरवरती गोल्डन कलर आहे तो दिसायला छान आणि सुरेख दिसतो, त्यामुळे मी तो गोल्डन कलर वापरत आहे. तर अशा पद्धतीनं पूर्ण राऊंड आपण इथं काय करायचं आहे, ही पण समोसा लेस लावून घ्यायची. आणि आता ही झाली वरची बाजू. वरची बाजू म्हणजे 8 इंच रुंदी आणि 10 इंच जी खाली रुंदी आहे तर तिथं आपण काय करायचं, समोसा लेस लावायची नाही, थोडंसं असं आपल्याकडं एक वेगळं काहीतरी युनिक दिसलं पाहिजे म्हणून त्याच्यासाठी माझ्याकडे एक दुसरी लेस आहे, तर मी तिथं लेस लावते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही समोसा लेस लावून करू शकता किंवा 4 कॉर्नरला मग 4 लटकन लावावं लागणार. तर मी तसं न करता मी काय करणार आहे, आहे ही लेस माझ्याकडं तर मी हे लावून घेणार आहे आणि एकच लटकन लावणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल नेमकं की काय केलेलं आहे आणि कशा पद्धतीनं ते बनवलेलं आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि अर्धवट व्हिडिओ बघितला की तुमच्या लक्षात येणार नाही. तर अशा पद्धतीनं काय करायचं आहे, लेस लावून इथं कंप्लीट करायचे आहे. तर लेसमध्ये चॉईस तुमचा आहे की तुम्हाला कोणती हवी आहे ती लावायची आहे, परंतु शक्यतो गुलाबी कलरवरती गोल्डन लेसच छान उठून दिसते, त्यामुळे गोल्डन लेसच माझ्या मते तुम्ही लावा. तर आता खालची बाजू झालेली आहे, तर वरच्या बाजूला आपल्याला इथं आपण मगाशी लटकन कट करून घेतलेलं आहे, तर ते कशाला चिकटवायचे, तर तिथं काय करायचं, पेपरचे जे तुकडे आहेत ते कट करून घ्यायचे 1-1 इंच रुंदीचे आणि लांबी थोडीशी 3 इंच घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपण जे चिकटवणार आहे ते अगदी छान व्यवस्थित चिकटवून जाईल. तर ते ग्लूगननं काय करायचं, कॉर्नरमध्ये आपण लेस आपण जे मगाशी कटिंग करून घेतलेले आहे, नॉड आहे माझ्याकडं, मी ते नॉड लावणार आहे, का तर दिसायला ते गोल्डन आहे त्यामुळे दिसायला पण ते छान दिसेल आणि फिनिशिंग छान येईल. तर अशा पद्धतीनं कॉर्नरमध्ये नॉडची शेवटची गाठ मारून घालायची आहे आणि पट्टी चिकटवून द्यायची. अशा पद्धतीनं दुसरेही कॉर्नर लावायचे आहेत, तुम्हाला इथं दिसणार नाही आहेत. तर हे उलट्या हाताला होते, काम करताना मला थोडंसं अडचण होते, त्यामुळे मी थोडंसं साईडला सरकवून बसते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की काय नेमकं करायचं आहे. तुम्ही आता एक मी इथं दाखवलेलं आहे, तर दुसऱ्या साईडला बघा तुम्ही पाहू शकता, तो कॉर्नर आहे, त्या कॉर्नरमध्येच बिलकुल ग्लूगन लावायचे आहे आणि ग्लूगन लावून झाले की थोडंसं इकडे तिकडे लावायचे आणि आपण काय करायचे, पट्टी अशा पद्धतीनं दाबायची आहे कॉर्नरमध्ये, जेणेकरून की ते नॉड आहे ते सुटणार नाही.
तर अशा पद्धतीने आणि अगदी हातानं जाम फिट्ट करायचं आहे की का तर आपल्याला आकाश कंदील अडकवायचा आहे तो त्याच्यातनं पडू नये. आणि ग्लूगनचं काम अगदी जाम होतं, अगदी फिट्ट म्हणजे अगदी व्यवस्थित चिकटतं, ते काही असं पडायजोगं नाही आहे. फक्त येऊन जाऊन तुम्ही ट्यूबचा ज्या वेळेला वापर करता त्यावेळेला काळजी घ्या की व्यवस्थित ते चिकटलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने इथं चार कॉर्नर मी चिकटवून घेते. तुम्ही क्रॉसमध्ये जरी सुद्धा चिकटवून घेतलं असं तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जसा आकाश कंदील अडकवायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही चिकटवू शकता. तर मी ते काय करायचं समोरासमोर चिकटवलेले आहे आणि वरती थोडंसं काय करणार आहे मी, जर एक्स्ट्रा होत असेल किंवा काय होत असेल तर चारही दोरे धरायचे आणि एका साईडला बरोबरमध्ये सेंटरला पकडून बांधायचं आहे. का तर कसं होईल व्यवस्थित आपला आकाश कंदीलची उंची वगैरे रुंदी बरोबर व्यवस्थित होऊन जाईल आणि व्यवस्थित एका ह्याच्यामध्ये दिसून जाईल आकाश कंदील. तर अशा पद्धतीने गाठ मारून इथं मी घेतलेली आहे. तर आता इथं काय करायचं, थोडंसं अजून याला डेकोरेट करायचं आहे. का तर असा रात्रीचा लाईट लावल्यानंतर छान दिसेल, परंतु दिवसाचा पण छान दिसला पाहिजे. म्हणून इथं मी इथं काय करणार आहे, लेस आता तुम्हाला मी दाखवलेले आहे, त्याच्यातली लेस आता पट्टीनं कट करून घ्यायची आणि स्वस्तिक वगैरे तुमच्या आवडीनं डिझाईन तुम्ही इथं कलश वगैरे काहीही करू शकता. तर मी इथं स्वस्तिक काढत आहे, परंतु माझ्याकडं इथं गोल्डन कलर असता तर अजून छान दिसला असता, परंतु माझ्याकडं गोल्डन कलर अवेलेबल नाही आहे म्हणून मी सिल्वर कलर वापरत आहे. तर मी सिल्वर कलरची जी लेस आहे त्याच्यातनं कट करून इथं स्वस्तिक काढून घेत आहे आणि स्वस्तिक पण हे अशा पद्धतीने चिकटवायचं. माझा जो कागद आहे थोडासा काय आहे गरम हीट जास्त जर असेल का तर ग्लूगनमध्ये हीट असते तर तो वितळण्याची शक्यता आहे, त्यामुळे मी थोडंसं काळजीपूर्वक इथं काम करत आहे. थोडंसं मी खाली लावूनच गन आहे ते खाली चिकटवून मग पुन्हा नंतर वरती चिकटवत आहे आणि हळूवार काम करत आहे की जेणेकरून त्याला होल वगैरे कुठं पडू नये. तर कपड्याला वगैरे होल वगैरे पडत नाही, परंतु ग्लूगननं जर प्लॅस्टिक वगैरे असेल तर होल पडतं. तर अशा पद्धतीने इथं आपण स्वस्तिकसुद्धा कंप्लीट करून घेतलेले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायचा, शेअर करायचा, सबस्क्राईब करायचा आहे आणि हाईप करायला अजिबात विसरायचा नाही आहे. आठवणीनं हाईप करायचा आहे आणि कसा आकाश कंदील कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि तुमच्या सपोर्टची गरज आहे तर तुम्ही प्लीज प्लीज सपोर्ट करा. आणि अजूनही थोडे ह्याच्यामध्ये आपण डेकोरेट करायचं आहे तर लटकन करायचं काय करायचं, माझ्याकडे इथं ऑलरेडी गोंडा तयार होता, नशिबाने की बाबा माझा कलर वगैरे की चला ठीक आहे अगदी मॅचिंग झालेला आहे, तर तो मी गोंडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये नॉट घातलेले आहे आणि इथं काय केलेलं आहे, जो आपला पुट्टा आहे त्याचे बारीक पातळ आहे त्याच्यामुळे मी डबल घेतलेला आहे. त्याच्यावरती आपला जो आकाश कंदील आपण कागद गुंडाळलेला आहे तो गुंडाळायचा. तर हे कशासाठी, तर हे पूर्ण तुम्ही शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल ही काठी कशासाठी तयार केलेली आहे. तर इथं आता लटकनसाठी फुलं तयार करायचे तर ग्लूगन खरंच खूप गरम असते, त्याच्यामुळे थोडंसं हे जळण्याची शक्यता असते. हा कागद थोडासा ह्याच्यामध्ये प्लास्टिक आणि कागद असं मिक्स आहे, त्यामुळे तो तुम्ही पाहू शकता एकदम जास्त गरम ग्लूगन झालेले आहे, त्याच्यामुळे थोडंसं ओपन होतंय, तर ते गार झाले की चिकटतं. तर ते आता गार झालेलं आहे, तर आता आपण इथं लटकनच्या वरती आपण त्या गोंड्यावरती आपण इथं चिकटवून घ्यायचे, जेणेकरून फुलासारखं दिसेल आणि छान दिसेल लटकन. अशा पद्धतीने हे लटकन तयार करून घ्यायचे. आणि ही लटकन तयार केलेली काय करायचे तर ते बांधायची कुठं, तर ते बांधायचे आहे आता आपण जी काठी तयार केलेली आहे त्या काठीला, म्हणून तेवढ्यासाठी ती काठी केलेली आहे. म्हणून तुम्हाला सांगते पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तरी काठी चिकटवायची कुठं, तर बरोबर इथं तुम्ही आपलं 1 इंच जे गॅप सोडलेला आहे तर खालच्या साईडला बांधायचे आहे, म्हणजे जेणेकरून आपण आकाश कंदील उलटा धरलेला आहे तर ती वरची बाजू होणार आकाश कंदीलची आणि आपल्याकडनं खालची बाजू होणार आहे. अशा पद्धतीने इथं चिकटवायचं आहे आणि यालाही लटकन आहे ते आपल्याला जेवढ्या हवा त्या उंचीवर इथं तर बांधून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीनं आकाश कंदील अगदी घरच्या घरी कमी बजेटमध्ये, झिरो बजेटमध्ये म्हटलं असं तरी सुद्धा चालेल, खूप छान पद्धतीने तयार होतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.